गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर सकाळची सुरुवात झालेली आहे, सकाळचा टिफिन. तर सकाळी सकाळी आता कसा ब्लॉग होणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे मी आता बटाटे उकडायला घेतलेले आहेत. चांगल्या सिट्ट्या झाल्या आणि आता पाहू शकता, इथे बघू शकता तुम्ही साडेपाच वाजायला आलेले आहेत, म्हणजे मी पाच वाजता उठलेली आहे. तर इथे मुलाला टिफिनसाठी मी पराठे बनवायला घेतलेले आहे आणि असं वाटलं चला तुमच्याबरोबर सकाळचा ब्लॉग शेअर करते, थोडीशी रुटीनही शेअर करते, कारण सकाळी सकाळी काय काय असतं ते तुमच्याबरोबर शेअर करायलाच पाहिजे. तर आता इथे कॉम्प्लॅन बनवण्यासाठी मी ते दूध ठेवते मुलाला आणि आता इथे पीठ मळून झालेलं आहे, सगळे प्रोसेस झालेले आहे. आता इथे पटापट मी पराठे बनवून घेते. तर त्याला त्याच्यासाठी दोन ते तीन पराठे बनवायचे आहेत आणि मुलांचं कसं आहे, आपल्या फ्रेंडलासुद्धा पाहिजे, तर त्याच्यासाठी मग दोन तीन मी आता बनवून घेते आणि मग दुसरे आहेत ते नंतर बनवणार आहे. अशी चालू आहे सकाळची रुटीन आणि खरंच खूप थंडी पण आहे आणि छानही वाटतं. या वर्षीची थंडी एकदम मस्त आहे. कोणाकोणाला आवडलेली आहे यावर्षी थंडी? मला तर खूपच आवडली, कारण गेल्या वर्षी थंडी आली कशी आणि गेली कशी काहीच कळालं नाही. यावर्षी कशी थंडी लागते अंगाला तर मस्त वाटतं. आणि आता थोडासा उजेड पडत चाललेला आहे आणि मला पण वॉकला पण जायचं आहे आणि ही टिफिनची घाई तर एकीकडे चालू आहे माझं कॉम्प्लॅन वगैरे बनवायचं, एकीकडे चालू आहे तर आपला टिफिन बनवायचा म्हणजे मुलासाठी. तर अशी सकाळ सकाळी भरपूर जणांची अशी घाई असतेच आणि कितीही लवकर उठा तो वेळ होतोच. तर आता मस्त पराठा झालेला आहे तयार आणि सकाळचा नाश्ता हा म्हणजे भरपूर असा मस्त असतो आणि सक-, सुगंध असा आपण पराठे वगैरे बनवल्यावर छान वाटतं हे. तर मुलाची आंघोळ वगैरे चालू आहे, त्याची तयारी चालू आहे. तर माझं इकडे काम चालू आहे किचनमध्ये. तर असं कोणाला वाटेल का सकाळचा डब्बा बनवायला घेतलेला आहे, म्हणजे असं जॉब वगैरे, तर जॉब वगैरे नाही, फक्त स्कूलला देण्यासाठी टिफिन बनवायला घेतलेला आहे, म्हणजे डब्बाच, आपल्या मराठी भाषेमध्ये डब्बा. तर आता मस्त रेडी वगैरे झालेला आहे. आता मी टिफिन वगैरे भरून घेते. तर अशा प्रकारे बघा मस्त असे पराठे झालेले आहेत आणि ते कॉम्प्लॅन झालेलं आहे तयार. आणि बाहेर बघा असा अंधारच आहे, अजून नॉर्मल अंधार आहे. आणि जी सकाळी उठणारी आहेत मुलं, म्हणजे ज्यांची स्कूल आहे ते सगळेच उठलेले आहेत आमच्या आजूबाजूचे. बटाट्याचे पराठे मस्त छान झालेले आहेत तयार. आणि आता थंड झाल्यावर मी टिफिन भरून घेते. इथे टोमॅटो केचप मी घेतलेला आहे. मुलांना कसं आहे, पराठा वगैरे असला का त्यांना असा सॉस वगैरे लागतो, टोमॅटो केचप वगैरे लागतो. तर हा आहे किसानचा. आणि आता मी पराठे वगैरे टिफिनमध्ये भरून घेते. थोडे गारच झालेले आहेत आणि झाकण नाही लावणार, कारण कसं आहे झाकण लावल्यामुळे ते सगळं वाफ आतमध्येच कोंडून राहील. त्याच्यामुळे मी असं फक्त टाकून ठेवते आणि मग झाकण नंतर लावून घेते. तर आता मी निघाली वॉकसाठी. सकाळचा वॉक जरा चांगलं वाटतं आणि मी जात नव्हते आणि कसं आहे थंडी पण भरपूर आहे सकाळची आणि मस्तही वाटते ती थंडी. तरी पण कसं गेलं का बाहेर मस्तच वाटतं आणि आमच्या बाजूला समोर पुढे गेलं ना का मस्त गावासारखं वाटतं, असं खेडागाव.
हम्म. मग दोन्ही पोराचे नंतर मग तो काल विषय झाला, परवा दिवशी मीटिंग झाली ना, ते बोलले ना पेटी पैसे टाकतात.
तर तिकडे छान वाटतं चालायला आणि मस्त अशी ग्रीनरी आहे, बाजूला पुढे नदी आहे. तिथे पण आता कन्स्ट्रक्शनची कामं, कन्स्ट्रक्शनची म्हणजे रोडची कामं चालू झालेली आहेत, ब्रिज वगैरे बनवायला घेतलेला आहे.
तू पेटी बोललो ना. चरण आहे. कोण? मग
तरी असं छान वाटतं इकडे बघा, मस्त वाटतं ना जाताना.
त्याच्यावर तुम्ही यांनी हे करायला घेतलेला ना, पाटील कोण आहे?
आणि ही सगळी वॉकलाच जाणारी आहेत आणि भरपूर लेडीज येतात इकडे.
पाटलांनी दगड टाकल्या होत्या. हा, तुम्ही होत्या का तेव्हा इथे?
तर मस्त आम्ही आता फिरून आलो आणि उजेड पण बघा भरपूर असा पडलेला आहे.
पाटलांनी दगड टाकले होते हो. पाटलांनी.
घरी आल्यावर मग मी परत पराठे बनवायला घेतलेले आहेत, कारण मुलीसाठी मग ती ट्युशनला चाललेली, मग तिच्यासाठी बनवायला घेतलेले आहेत. तर आत्ता सात साडेसातचा टायमिंग झालेला आहे आणि पराठेही माझे रेडी झालेले आहेत. आणि हेच मी ब्रेकफास्टमध्येही खाणार आहे. पराठा हा कोणाला नाही आवडत, मला तर चहा पराठा मस्त खूप आवडतो. चहा पराठा, चहा पोहे. तर आजचा असा सकाळचा रुटीन असं वाटला तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि खूप दिवस झाले मी व्हिडिओही टाकत नाही, व्हिडिओज खूप काढून झालेले आहेत, पण ते कसं एडिटिंग करा वगैरे ख-, भरपूर असं वेळच नाही मिळत. त्याच्यामुळे मग आत्ता आज असं वाटलं का चला पटापट मस्त एडिटिंग वगैरे करते आणि तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्हीही फ्रेंड्स सपोर्ट करा. सपोर्ट जर केला तर आपल्याला म्हणजे कसं जे आम्ही व्हिडिओ वगैरे टाकतो आम्हाला म्हणजे जरा मोटिवेशन मिळतं, कारण आपल्यालाही जरा बरं वाटतं. कारण याच्यामध्ये बी खूप मेहनत आहे. व्हिडिओ शूट करा, व्हिडिओ एडिटिंग करा, त्याच्यानंतर थंबनेल काय टाकायचं, कसं टाकायचं, तर असं आहे. तर थोडंफार कोणी नवीन आले असाल तर त्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा फ्रेंड्स. सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा सबस्क्राईब. मस्त मी असं तूप लावलेलं आहे, घी म्हणजे, तर छान त्याच्याने मस्त असा सुगंध सुटलेला आहे पराठ्यांना. तर या सर्वांनी पराठे खायला आणि आपले असे पराठे झालेले आहेत तयार. पराठे वगैरे झाल्यानंतर मग आता मी इथे पाणी पिण्यासाठी ठेवणार आहे मला गरम पाणी. आणि मी आता कसं सकाळी आता रोजची रुटीन ठेवलेली आहे का एक तांब्या असं गरम पाणी पिऊनच घेते. तर मस्त असं गरम करून घेते अगोदर पाणी, म्हणजे जास्त गरमही नाही जास्त कोमटही नाही, नॉर्मल जे आपल्याला पिता येईल त्यानुसार मी गरम करते असं तांब्या भरून. आणि मग थोडा वेळ मी बाहेर बसून मग तो छा पाणी छान आहे तो पाणी पिऊन वगैरे घेते. तर आमच्या घरात सगळे झोपलेले आहेत अजून, म्हणजे जे घरात आहेत ते. तर मस्त दरवाजा वगैरे ओपन करते आणि मी आता पाणी पिऊन घेते थोडा थोडा. तर पाणी सकाळचं कसं आहे थोडं असं आपण चूळ कशी भरतो त्यानुसार पियाला ना का आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. तर मी असं गुळणीसाठी बघा असं करून घेऊन मग ते पाणी पिऊन घेणार आहे.
तर तुम्ही कधी नसेल ट्राय केला तर करून बघा. तर मी पण आता सकाळी उठते म्हणून जर आपण थोडं लेट वगैरे उठलं ना का मग आपले सगळे रुटीन फ्लॉप होऊन जाते, काहीच नाही मग करता येत. तर मी जरा पाणी पिऊन कसं आहे ते एवढं पाणी ना एकदम जात नाही, म्हणून मी थोडं थोडं वॉक करते. इथे चहा ठेवलेला आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे माझी आणि त्याच्यानंतर मस्त असा चहा ठेवलेला आहे. चहा असा उकळला ना का तो मस्त टेस्टी लागतो फ्रेंड्स. सकाळी पाच वाजल्यापासून अशी माझी रुटीन झालेली आहे. तर या सर्वांनी चहा मस्त गरमागरम आणि पराठा आता थोडा थंडच झालेला आहे कारण गारवा पण आहे त्याच्यामुळे. तर आता मस्त चहा आणि पराठा हा कोणाकोणाला आवडतो नक्की कमेंट्स करून सांगा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर फ्रेंड्स नवीन आले असाल तर सपोर्ट करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन तुम्हाला जी बेल आयकॉनची बेल आहे ती हे करा, प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पटकन मी जर व्हिडिओ टाकली तर नोटिफिकेशन येईल तुम्हाला. आणि व्हिडिओ कशी वाटली, साधी सिम्पलच काढलेली आहे, तर नक्की मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. बाय सर्वांना.